त्या त्याविषयी मी तुम्हाला नक्कीच काही थोडी कल्पना, म्हणजे ओझरती फार मोठा विषय तो, पण ओझरती कल्पना सांगेल की बाबा आपण हा भाग का घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे की बाबा गावामधलं प्रशासन कसं चालतं, गाव कसं चालतं आणि गाव कसं चालायला पाहिजे. म्हणून सुशासन म्हणजे गुड गव्हर्नर जे म्हणतात की शासन कसं चालावं, गुड गव्हर्नर म्हणजे हे ग्रामपंचायत एक शासनच आहे. त्याच्यामध्ये शाळा असेल, अंगणवाडी असेल, ग्रामपंचायत असेल, जे जे आपल्या विविध संस्था आहेत यामध्ये गुड प्रशासन चालतंय का, म्हणजे त्याच्यामध्ये सुशासनयुक्त म्हणजे प्रत्येक नागरिकांच्या कामाला ग्रामपंचायत पडते का, शाळा पडते का, अंगणवाडी पडते का, प्रत्येक लाभार्थ्याला फायदा होतोय का, याला जी विविध विकास कामं होते, विविध माहिती मिळते, त्याला गुड प्रशासन म्हणतात. कारण वेळेत सांगितलेलं काम वेळेत जर होत असेल, एखाद्याने जर एखादा दाखला मागितला, त्याला जर समजा रहिवासी असेल, त्याला जर समजा जन्माचा दाखला असेल, मृत्यूचे प्रमाणपत्र असेल किंवा अजून विविध विकासाचे काम असतील, म्हणजे प्रमाणपत्र लागत असतील, तर ते प्रमाणपत्र ताबडतोब आपल्याकडे ग्रामपंचायतला उपलब्ध होतेत का, जर होत असतील तर त्याला गुड प्रशासन म्हणतात. आणि त्या त्यामध्ये तो आपला एक भाग आहे. त्याच्यानंतर सक्षम पंचायत म्हणजे आपली ग्रामपंचायत सक्षम करायची आहे, तर ते ती कशी सक्षम करायची, तर ते ते एक आपल्याला म्हणजे त्याच्यामध्ये लोकवर्गणी असेल, आपली शाळा आहे, आपली शाळेची अवस्था फार बिकट झालेली आहे आणि जर ती अवस्था जर आपल्याला शासनाकडून निधी मिळत नसेल तर आपण आपल्या लोकवर्गणी केली पाहिजे, श्रमदान केलं पाहिजे. हे जे आपल्याला घाण गुण दिसते हे श्रमदानानं, जसं आपल्याला की आपण सांगतो धननिरंकारामधील मागील लोक होती, आता ते म्हणजे प्रत्येक जण आला नाही, आपल्याला त्याची कमिटी नेमायची, प्रत्येक कमिटीवर वेगवेगळे माणसं घ्यायचे आणि त्यांना त्यांचं काम सोपवायचे. तर जसं आपल्याला मध्ये सप्त्याच्या टायमाला त्यांनी स्वतः श्रमदान केलं, तसंच श्रमदान करायचे आणि पंचायत म्हणजे सक्षम पंचायत करायची, लोकवर्गणी गोळा करायची आणि त्या लोकवर्गणीतून काही कामं करायचे. जर ज्यांना शक्य नसेल त्यांनी कामाच्या मोबदल्यामध्ये समजा लोकवर्गणी धरायची, असं सगळ्या प्रकारे कामं करून आपल्याला चित्रीकरण करून आपलं गाव नाव आपल्याला पुढे न्यायचंय. तसंच जलसमृद्ध व स्वच्छ हरित गाव. जलसमृद्ध म्हणजे प्रत्येकाला पाणी मिळालं पाहिजे, प्रत्येकाच्या पाणी मिळण्यासाठी पाणी अडवा पाणी जिरवा. जसं आपण काही भागामध्ये एल बी एस केले म्हणजे दगडी बांध केले, कधी आपण बंधारे बांधले, अशा विविध प्रकारचे कामं करून आपलं गाव आपल्याला जलसमृद्ध करायचे, हरित गाव करायचे, झाडं लावायची, प्रत्येकाला मागण त्यांना फळबाग द्यायचे, अशा प्रकारचं जर जर व्यवस्था असेल तर त्याला जलसमृद्ध जल हरित गाव म्हणतात. चौथा नंबर म्हणजे जे मनरेगा इतर योजनेतून अभिसरण म्हणजे म्हणजे आपल्याला मनरेगा म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना आहे. या योजनेतून आपल्याला प्रत्येक ज्याला मागण त्याला गायगोटा द्यायचा, विहीर द्यायची, शेततलाव द्यायचे, विविध योजना राबवायच्या. त्याच्यामध्ये दगडी चाळ असेल, दगडी बांध असेल, म्हणजे याच्यामध्ये दोनशे त्रेसष्ट काम आहेत लाभार्थ्यांना, पण हे प्रत्येकाला माहित नसतं, प्रत्येक ग्रामच्या ग्रामपंचायत राबवित नाही. हे दोनशे त्रेसष्ट कामं कसे करायचे आणि म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचा जर शेती वाहून जात असेल नाल्या तर त्याला पवळ घालायचे असेल त्याला सुद्धा काम मिळते.
म्हणून हे सगळं आपल्याला ह्या अभियानामध्ये राबवायचे आणि या अभियानामध्ये राबवून आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला ज्याचं एखाद्याचं डोंगराचं सपाट म्हणजे डोंगर असेल आणि त्याला जमीन निघती तर त्याला स्वतःच जमीन दोन एकरचे आणि चार एकर पडीक आहे, ते पडीक जमीन कशी सुधारायची याला सुद्धा अनुदान मिळणार आहे. तर हे सगळं माहिती करून लोक जागृत करायचे, याला अभियान म्हणायचं आपण. तर हे त्याच्यामध्ये आपल्याला भाग घ्यायचा आहे. गाव गाव पातळीवरील सर्व संस्था सक्षमीकरण करायचे. संस्था कोणत्या, तर आपली आता अंगणवाडी असेल, शाळा असेल, अजून विविध संस्था कोणत्या असतील, सगळ्या बचत गट असतील, हे आपल्याला सक्षम करायचे. आणि हे बचत गट असो, बचत गटामार्फत आपल्याला जर महिला सक्षम झाल्या तर आपलं गाव सक्षम होणार आहे. आणि त्या गाव त्यासाठी आपल्याला सर्व गावकऱ्यांनी मिळून काम करायचे, तो तो एक भाग आहे. त्याच्यानंतर उपजीविका विकास गृहनिर्माण, म्हणजे उपजीविका विकास गृहनिर्माण जे आहे याच्यामध्ये सामाजिक न्याय, याच्यामध्ये आपल्याला आपल्या गावामध्ये वैयक्तिक लाभाचे गृहनिर्माण मध्ये घरकुलं किती आणायचे. आता आपल्याला या ग्रामसभेमध्ये शहाऐंशी घरकुलाला मंजुरी द्यायची. शहाऐंशी घरकुलं ऑनलाईन झालेली आहेत. ऑनलाईन लोकांना आपण डाटा चार महिने जसं आपण ह्याच्यामध्ये होतो की ऑनलाईन करा ऑनलाईन करा, तर ते ऑनलाईन केलेले घरकुल आपल्याला या या ग्रामसभेमध्ये मंजुरी करायचे. एकशे पन्नास घरकुल आपण पंतप्रधान योजनेमध्ये मंजूर केले, त्यांना प्रत्येकाला जवळजवळ हप्ते आले. ते आपण प्रत्येक माणसाला आपण हप्ता पडला का विचारतो. तर हे सगळं म्हणजे एकशे पन्नास हे पंतप्रधान, या इकडे या या इकडे या या
ना ना
ए शांत राहा रे. ऐका, गाव पातळीवर आपण आपल्या ग्रुपवर प्रत्येक ग्रुपवर आपण टाकलं होतं की बाबा आपण आपल्या मोबाईलवरून आपल्या स्वतःचा सेल्फ सर्वे करा आणि त्याच्यामध्ये आपल्याला गावाने प्रतिसाद देऊन शहाऐंशी घरकुलांचा सेल्फ सर्वे झालेला आहे. तर शहाऐंशी घरकुल आपल्याला त्या घरकुलाला सुद्धा या योजनेमधून आपल्याला त्याला आता मंजुरी द्यायची आहे. तर म्हणजे आज आजच्या ग्रामसभेमधून त्या शहाऐंशी घरकुलाला मंजुरी द्यायची, त्याची यादी मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. शहाऐंशी किंवा गावात त्या माहिती टाकलेली होती तर त्या शहाऐंशी घरकुलाला मंजुरी द्यायची आहे. एकशे पन्नास हे आपण पंतप्रधान आवास योजनेमधून घरकुल आणले होते. पंचे पंचावन्न घरकुल आपण मोदी आवास योजनेमधून आणले होते. आणि आपल्याला आज सत्तेचाळीस घरकुल हे अहिल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या योजने मधून जे सत्तेचाळीस घरकुल आपल्या गावाला आले त्या योजनेला आपल्याला आज मंजुरी द्यायची, ते प्रत्यक्ष यादीमध्ये आहेत, त्यालाही बजेट आले. आणि नऊ घरकुल हे यशवंतराव समृद्ध योजनेमधून त्या योजनेला सुद्धा आपल्याला आजच्या ग्रामसभेमध्ये मंजुरी द्यायची आणि आजच्या ग्रामसभेचा ठराव पाठवून आपल्याला त्याचा निधी आलेला आहे बीड जिल्ह्यामध्ये, तो त्या निधीची मागणी करायची. असे विविध म्हणजे आपल्याला टोटल ते सत्तेचाळीस असो, नऊ असो किंवा पंचावन्न असो पूर्ण झालेले म्हणजे मोदी आवाज मधून आणि एकशे पन्नास याच्यामध्ये अजून रमाई आवाज मधले गेल्या वर्षी सात होते, सहा होते, या वर्षी आठ आहेत आणि त्याच्याच गेल्या वर्षी सहा म्हणजे बारा आणि आठ वीस वीस घरकुल आपण रमाई आवाज योजनेमधून घरकुलला मंजूर दिलेली आहे आतापर्यंत. तर अशा विविध योजनेला आणि ते सगळं घरकुल मंजूर करून ते घरकुल बांधायची. आणि आपल्याला ह्या अभियानामध्ये ज्यांना ज्यांना तो घरकुल मिळाले त्यांना त्यांना मी त्यांना विनंती करतो की बाबा म्हणजे हप्ते सोडायच्या अगोदर पूर्ण किंवा एक कलर ज्या ज्या वेळेस कलर ते हिशोब मिळेल लागेल किंवा आपल्याला आता एकच कलर द्यायचा आहे, प्रत्येकाने एक कलर द्यायचा आहे आणि मिळालेल्या घराचं त्याच्यावर नंबर म्हणजे नाव टाकायचंय. मग त्या अभियानामध्ये आपला हा म्हणजे महत्वाचा क्रमांक आहे, त्याला तेवीस गुण येतं. त्या जर आपल्याला एक घर एकाच घराला सारखा कलर असेल गावामध्ये, म्हणजे शाळेला असो किंवा घरा मिळालेल्या घरकुलाला असो किंवा प्रत्येकाच्या इमारतीला असो, जर एक घरकुलाला मिळाला तर आपल्याला त्याला तेवीस नंबर मिळाले. शंभर टक्के घरकुलं बांधायचीत आपल्याला. घर घरकुलं बांधल्याशिवाय घराला कलर दिल्याशिवाय आणि आपल्याला तेवीस गुण मिळणार नाहीत. आणि ते ते तेवीस गुण जर मिळाले तर आपलं गाव तालुका पातळीवर जिल्हा पातळीवर नंबर एकला जाणार आहे. कारण पहिल्या सु म्हणजे आपल्या गावाला म्हणजे त्याच्यामध्ये सांगायचं चांगलं की सुशासन म्हणजे मध्ये जे आपले सीसीटीव्ही कॅमेरे असतील, नागरिक म्हणजे प्रत्येकाला म्हणजे दाखला असेल, जो जो दाखला मिळाला तो मिळतो का, हे सगळ्या तक्रार निवारण असेल, वेबसाईट असेल, आपल्या गावची वेबसाईट तयार आहे. आपल्या गावाचं पिट्टी डॉट कॉम जर टाकलं तर आपल्या गावामध्ये काय काम चालू आहे, आपल्या गावात काय काम करायचंय, हे सगळी माहिती आपल्याला म्हणजे ऑनलाईनला मिळते, वेबसाईटला मिळते. त्याच्यासाठी काय चाललंय गावात, कोण काय करते, ग्रामपंचायत काय करते, शाळा काय करते, हे काही म्हणजे इतर न विचारता तुम्ही वेबसाईटवर जाऊ शकता आणि ते वेबसाईटवरली माहिती घेऊ शकता. ती वेबसाईट आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये गुड गव्हर्नर म्हणतात. त्यासाठी नागरिक सुविधा म्हणजे नागरिकांना प्रत्येकाची सुविधा मिळते का ही जे यासाठी आपल्याला तक्रार निवारण करायची, आपल्याला सीसीटीव्ही कॅमेरे बसवायचे, चोरी आणि चपाटी बसून भांडणापासून आपल्याला गाव परा परावर्त करायचे. त्याच्यामुळे सर्व ग्रुप अद्ययावत नोंद वह्या ठेवायच्या, कामकाज आणि म्हणजे प्रत्येक नागरिकाला एक अपडाऊन म्हणजे ऍप द्यायचंय ग्रामपंचायतचं, ते ऍप म्हणजे ऍप तयार करणार आपण आणि प्रत्येक नागरिकाला ते डाउनलोड करायचे. आयुष्यमान भारत कार्ड मिळते, आयुष्यमान भारत कार्ड मिळते, प्रत्येक नागरिकाने काढायचे. महात्मा फुले योजना असो, आयुष्यमान भारत असो किंवा दिव्यांग असो, हे सगळे ओळखपत्र आयुष्य आपल्याला माहिती आहे की आजारी पडल्यानंतर आपल्याला दवाखान्यामध्ये भरपूर पैसे जातात. आजच आपण उदाहरण सांगितलं तर अशोकच्या आईचं मी त्यांना म्हणत होतो की बाबा तुम्ही बांधकाम कामगारमध्ये आहे, त्याचं कार्ड काढून घ्या, तपासणी करून कार्ड काढा, पाच लाखापर्यंत उपचार मोफत आहे. पण त्यांनी कार्ड न काढल्यामुळे लाख दीड लाख रुपये त्यांचे पदर गेले. म्हणून आयुष्यमान भारत कॅम्पचे आपण प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये प्रत्येक आठवड्याला महिन्याला कॅम्प घेतो.
तो कॅम्पमध्ये प्रत्येकाने तपासणी करून घेतल्या पाहिजेत आणि तपासणी करून घेतल्यानंतर त्याचे कार्ड घेतले पाहिजेत. ते कार्ड पाच लाखापर्यंत आपल्याला म्हणजे म्हणजे मोफत उपचार होतोय कोणत्याही दवाखान्यामध्ये गेलो तर, चांगल्या दवाखान्यामध्ये, किंवा महात्मा फुले म्हणजे योजना असेल, पंतप्रधान योजना असेल, आयुष्यमान भारत असेल, हे विविध योजना आहेत.
हम्म. थोड्या वेळाने.
म्हणजे ती प्रत्येक लाभार्थीपर्यंत गेल्या पाहिजेत, वंचितल्या वंचित घटकापर्यंत गेल्या पाहिजेत. हे ग्रामपंचायतचं काम आहे. जर ग्रामपंचायत मेळावे घेत असतील, जर ग्रामपंचायत समजा आरोग्य शिबिर घेत असेल, जर बांधकाम कामगार शिबिर घेत असेल तर तिला गुड गव्हर्नर म्हणायचे, त्याच्यामध्ये आपल्याला भाग घ्यायचा आहे. आणि आपण जर भाग घेत नसेल ते काम करायचे, म्हणून ही एक आहे. आणि सक्षम पंचायतमध्ये करपट्टी, घरपट्टी, नळपट्टी जे आहे ते शंभर टक्के लोकांनी भरायची आणि ती वसुली जी केली तर ती ग्रामपंचायत सक्षम आहे असं ग्राह्य धरायचे. त्याचप्रमाणे लोकवर्गणी गोळा करायची. लोकांकडून आपल्याला जसं आपण लोकवर्गणी गोळा करून आपण आता ही वेज बांधणार आहेत किंवा आपण सप्ताह करतो, अशा प्रकारची लोकवर्गणी करून विविध गाव विकासाचे कामं करायचे, सो उत्पन्न ग्रामपंचायत उत्पन्न वाढवायचे. ह्याच्यामध्ये याला दहा गुण आहेत, वरच्याला सोळा गुण होते. सीसीटीव्ही कॅमेरे किंवा सगळं हे करण्यामध्ये किंवा तुमची स्मशानभूमी म्हणजे पूर्ण म्हणजे चांगल्या पद्धतीची आहे का. त्याचप्रमाणे जलसमृद्ध गावाला एकोणीस गुण येतं. सौर ऊर्जा प्रकल्प प्रत्येक द्यायचे, वृक्ष लागवड करायची, ग्राम स्वच्छता अभियान राबवायचे, सगळे रस्ते स्वच्छ दिसले पाहिजेत, आपल्याला स्वच्छ पाणी पुरवठा झाला पाहिजे. हे याच्यासाठी म्हणजे आणि विहिरी बळकट, आपल्या जे पाण्याचे स्रोत आहेत समजा आपल्या जे विहिरी आहेत त्याचे बळकटीकरण करायचे, त्याचं उन्हाळ्यामध्ये आपल्याला टँकर मुक्त गाव करायचे, याच्यासाठी सोळा हे सर्वासाठी एकोणीस गुण येतं. तर त्याचप्रमाणे मनरेगासाठी म्हणजे महात्मा म्हणजे आपण जे मनरेगा विहीर असो, गायगोटे असो किंवा मागण त्याला जे आपण देतो त्याच्यासाठी सहा गुण आहेत फक्त. शेतीशी निगडीत पूरक व्यवसाय जे आहेत समजा त्याच्यासाठी अनगड दगडी बांधकाम आहे, शेततळे येतं, डाळीचे बांधकाम आहे, नवीन विहिरीत, असे विविध म्हणजे योजनेमध्ये आपण किंवा घरकुल जे आपण जेवढे मोठे झालेत त्याच्यातून आपण मनरेगामधून त्यांचे ही काढतो का, मस्टर काढतो का, याच्यासाठी हे हे सहा गुण आहेत आपल्याला. त्याच्यानंतर गाव पातळीवरील विहीर संस्था सक्षमीकरण, शाळा म्हणजे सुशोभीकरण करायचे, अंगणवाडीचं करायचे, अंगणवाडीचं ताईचं काम आहे, शाळेच्या मुख्याध्यापकाचं काम आहे, सगळ्यांनी यात सहभाग घ्यायचा आहे. याच्यात फक्त ग्रामपंचायत करायचं असं नाही, शाळा असन, अंगणवाडी असन, तलाठी काका असतील, इथला म्हणजे कृषी सहाय्यक असेल, या सर्वांनी याच्यामध्ये भाग घ्यायचा, आपापलं काम करायचे. त्याच्यावर ग्रामपंचायत सक्षम करायचे, शाळा सुविधा करायच्या, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ज्या जे लोक असतील त्यांनी सुद्धा यांनी काम करायचे. आपण स्मशानभूमी आहे किंवा व्यायामशाळा, आपल्याला फक्त आता स्मशानभूमी चांगली आहे त्याला सुशोभीकरण करायचंय आणि आपल्याला आता फक्त व्यायामशाळा ओपन नाही, ओपन व्यायामशाळा नाही किंवा बंदिस्त व्यायामशाळा नाही, एवढी आपल्याला दखल आहे. याच्यासाठी आपल्याला हे सगळं करण्यासाठी सोळा गुण येतं. आता व्यायामशाळेचं काम आपल्याला सर्व लोकवर्गणी असून किंवा इतर योजनेतून असून म्हणून मंजूर करून तेवढी आपल्याला दाखल करावं लागेल. धार्मिक स्थळ आपले सुशोभीकरण करायचे, आपलं हनुमान मंदिर असेल, विठ्ठल रखुमाईचं मंदिर असेल किंवा मधला चौक असेल किंवा बाळूमामाचं मंदिर असेल, लिंबादेवीचं मंदिर असेल, याचं सुद्धा आपल्याला सुशोभीकरण करायचंय. याला सुद्धा एक कलर द्यायचा आहे आणि एक स्वच्छता दिसली पाहिजे, एक गाव दिसलं पाहिजे, एकोप्याचं गाव दिसलं पाहिजे, त्याला जाती भेद दिसला नाही पाहिजे. सगळं म्हणजे वंचितला वंचित घटक किंवा मोठ्यातला मोठा माणूस हे सगळे सारखे वाटले पाहिजे आपल्याला इथं. आणि त्याच्यानंतर राहिलं उपजीविका विकास व सामाजिक न्याय, म्हणजे आपल्याला पंतप्रधान आवास योजना असेल, इतर शासकीय घरकुल असतील. तुम्हाला सांगितलं की पंतप्रधान आवास योजनेमध्ये आपण दीडशे घरकुल मंजूर केलेत, शासकीय मोदी आवाज मधून पंचवीस पंचावन्न केलेत, आपण रमाई आवास योजनेत दोन वीस केलेत आतापर्यंत, आपण अहिल्याबाई होळकर योजनेमधून सत्तेचाळीस केलेत आणि यशवंत मधून नऊ नऊ केलेत. अशा विविध योजनेतून आपण त्याच्या पुढं शंभर टक्के आपण पुढे आहोत. ते कंप्लीट बी करणार आहेत आणि सर्व सर्वांना निधी सुद्धा उपलब्ध देणार आहेत. ते त्या त्याच्यामध्ये आपण शंभर टक्के मार्क मिळते. म्हणून आपल्याला म्हणजे बीडीओ साहेब असतील किंवा पंचायत समितीच्या स्तरावरील लोक नेहमी नेहमी सांगतात किंवा आता आपण काकाचं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण आपल्याला जर समजा तिथं विषय निघाला घरकुला तर पिट्टीचं कोणतं पेंडिंग झिरो असतं.